नमस्कार इंडिया न्यूज मध्ये स्वागत मी नजीर मुलानी इंडिया न्यूज साहेब नमस्कार आपण जे एक तारखेपासून ते पंधरा तारीख पर्यंत कुठले उपक्रम राबवणार आहात आणि कोणते आहेत खरोखर ते जनतेपर्यंत आपण हे आवाज आमच्या चॅनलच्या माध्यमातून ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत आवाज पोहोचवणार आहात तर नक्कीच काय पंधरा सुद्धा उपक्रम असणार आहे दिनांक एक ऑगस्टपासून पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाच्या वतीने खास करून महसूल प्रशासनाच्या वतीने सर्व महाराष्ट्रभर मा, महसूल पंधरवाडा साजरा केला जात आहे या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम जे लोकाभिमुख सेवा आहे शासना लोका त्या शासनामार्फत लोकांना देऊ केल्या जात आहे त्याचाच एक भाग म्हणून मान्य मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक तारखेला याचं औपचारिक उद्घाटन होऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचे फॉर्म भरून किंवा त्या लाभार्थ्यांची संख्या वाढवून त्याचा शुभारंभ झालेला आहे दोन तारखेला युवा जो प्रशिक्षक युवा वर्ग आहे त्यांना स्टायपंडच्या स्वरूपामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन दोन तारखेला झालं होतं त्याचनुसार पूर्ण पं पंधरा दिवस या पंधरवाड्यामध्ये विविध उपक्रम राबवून त्याच्यातनं लोकांना प्रत्यक्ष आपण ज्या काही सुविधा द्यायच्या आहेत त्या दिल्या जातात आजचा जो दिवस होता तो विशेष करून शेती आणि दाखले या संदर्भातला होता ज्याच्यामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांना मोफत सारपाराचं वाटप केलेलं आहे त्याचबरोबर विविध दाखले जे आहेत ते त्यांना आपण वाटप केलेले आहे उद्याचा कार्यक्रम जो असणारा तो युवा संवाद आहे यामध्ये जे वर्ग आहेत महाविद्यालय शाळा आणि या इथे शिक्षण घेणारे या लोकांना भविष्यातले ज्या काही त्यांच्या उत्कर्षासाठी आवश्यक असणारे जे मार्गदर्शन आहे ते आम्ही त्यांना त्यांच्या महाविद्यालयांमध्ये शाळांमध्ये जाऊन करणार आहोत असा पूर्ण पंधरवड्याचा कार्यक्रम हा निश्चित आहे आत्तापर्यंत योग्य तो प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे एकूण पुढे देखील चांगले उपक्रम राबवून जनतेशी एक संवाद साधण्याचा आणि त्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा हा मानस आहे याचं काम आम्ही आमच्या सर्व तलाठी मंडळाधिकारी आमचे कुकुभा अधिकारी आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे ठरत आहात महसूलवाडी संदर्भात काय उद्दिष्ट दिलेले आहेत का महसूलवाढीच्या संदर्भामध्ये उद्दिष्ट आहे त्या ते उद्दिष्ट आम्ही मार्च पर्यंत आम्ही करत राहतो त्याच्यामध्ये ते वेगळं नाही परंतु हे लोकाभिमुख ज्या काही सुविधा आहेत सोयीसुविधा सुविधा आहे त्याच्यासाठी हा पदार्व आहे तर विशेष करून त्याच्यावरती आमचं लक्ष केलं जातं मुलांचा किती पूर्ण आतापर्यंत आता हा आजचा सहावाच दिवस आहे त्याच्यामुळे आपण कमीत कमी दीड ते दोन हजार वेळा जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलो या युवा प्रतिष्ठानच्या किंवा युवा प्रशिक्षकाच्या ह्याच्यामध्ये वसईमधील आय टी आयचं जे केंद्र आहे त्या आय टी आयमध्ये आपण तिथल्या जे काही मुलं आहेत सर्व एक दीड दोनशे मुलं होती त्या लोकांना आपण या याची माहिती नवीन जी काही योजना आहे त्याची माहिती देऊ केलेली आहे आत्तापर्यंत वसईमध्ये एकूण वसई महानगरपालिका आणि ग्रामीण भाग असे मिळून एकूण नव्वद हजार लाडकी बहीण योजनेचं ज आपण स्वीकारलेले आहेत त्यांचं सांगणीचं काम सुरू आहे आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी आपल्याकडे ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के फॉर्म जे आहेत त्याची चांगले झालेले आहे त्याच्यातनं पात्र जे लाभार्थी भगिनी आहेत त्याने त्या रक्षाबंधनमध्ये प्रत्यक्ष लाभ त्याचा दिला जाणार जे ज्या महिलांनी आता फॉर्म फिलअप केलेले आहेत किंवा भरलेले आहेत यांच्यासाठी काय शेवटची तारीख तुमची आहे याच्यात आहे का एकतीस तारखेपर्यंतची आपली मुदत होती ज्या एकतीस तारखेपर्यंतचे फॉर्म आपण घेतलेले आहे सध्या त्याच्यात मुदत पुढे वाढण्याची वाढणार आहे त्याच्यामुळं ज्या भगिनींपर्यंत ही योजना पोहोचली नाही अशा भगिनींना पुन्हा नव्याने अर्ज करता येणार आहे किंवा या छाननीच्या प्रक्रियेमध्ये ज्या महिलांचे अर्ज काही अपर्याने कारणामुळं त्यांना पात्र ठरू शकत नसतील काही कागदपत्र आपण असतील काही पुरावे त्यांनी दिले नसतील तर त्यांना देखील ही संधी उपलब्ध राहणार आहे त्यांनी त्या पुन्हा त्या ज्या आमच्या आशा वर्कर आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत जिथे त्यांनी नोंदणी केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन जे कागदपत्र त्यांची पूर्तता केली तर त्यांना देखील भविष्यामध्ये हा लाभ नक्कीच मिळणार आहे लाडला भाऊ लांडला भाऊ जी योजना सु शासनाने सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये की स्किल डेव्हलपमेंट जे युवा त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना देण्यासाठी तर अशा काही फॅक्टरी कंपनी वगैरे काही आपण इथे बघितलेल्या आहेत जेणेकरून आपण ते स्किल डेव्हलपमेंट साठी आपण त्यांना नेमणूक केली किंवा तसे काही सल्युशन इथे आपल्याकडे झालेलं आहे दोन तारखेचा हा कार्यक्रम होता जो मी आपल्याला म्हटलं की आय मध्ये हा दोन तारखेला आपण कार्यक्रम घेतला ज्याने ऑलरेडी प्रशिक्षण घेऊन बाहेर निघालेले आहेत अशा युवकांनी याच्यामध्ये जर नोंदणी केली तर त्यांना निश्चित याचा लाभ मिळणार आहे आता जे कॉलेजमध्ये शाळा कॉलेजमध्ये जे आता शिकत आहेत अशा लोकांच्या व्यतिरिक्त जे शा कॉलेज सोडून किंवा डिग्री कम्प्लीट करून बाहेर गेलेले आहेत काही कोर्स करून बाहेर गेलेले आहेत अशा युवकांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा त्याचे पोर्टल देखील उपलब्ध आहे त्यांना जर काही त्याच्यामध्ये शंका असतील तर आपल्याकडे जिल्हा उद्योग केंद्राचे किंवा आमच्या ऑफिसमध्ये आले तर देखील आम्ही त्यांना याबाबत मार्गदर्शन निश्चित करू पंधरावाडा जो आपला आहे आता महसूल पंधरावाड्याचा जे पंधरा दिवस पूर्ण होतील याचा सांगता कार्यक्रम कुठे कुठे होणार पंधरा ऑगस्टला येणार आहेत काही अशी आहे ते ठेवले जाईल याचा सांगाचा कार्यक्रम हा पंधरा ऑगस्टला मागणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होईल याचं जे काही बलित असं आहे ह्या फलित देखील आम्ही लोकांकडं मांडू की या पंधरा वड्यामध्ये आम्ही काय काय अचीव करू शकलो हे देखील सगळ्या लेखा सुद्धा आम्ही जनतेसोबत मांडू आणि त्याचं एकूण जे त्याचा परिपाक आहे किंवा जे काही फलित आहे ते पंधरा ऑगस्टला माझ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याच्या समारोपामध्ये दिसून धन्यवाद थँक्यू